हा बघा. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Manche गावामध्ये सहर्ष स्वागत. आज आपण चाललो व्याघ्रेश्वर धबधबा, Manche धबधबा या नावाने ओळखला जाणारा असा मोठा आणि प्रशस्त आणि इथे एकदम म्हणजे मांस मटण मच्छी काही खाली खाऊन जाऊ शकत नाही, ते जागृत आहे देवस्थान. त्यामुळे आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणला आहे. फर्स्ट पहिल्यांदाच आणलो आहे मित्रांनो. आवडल्यास नक्की एक लाईक करा. चला तर जाऊया थेट धबधब्याकडे. तर मित्रांनो, काही क्षणातच म्हटलं काही किलोमीटर अंतरावर आपल्याला Manche Waterfall पाहायला भेटेल. त्याआधी इथे आपण श्री बजरंग बलीचे दर्शन घेऊ. जय बजरंग बली. बघा मूर्ती कशी वाटली नक्की कळवा आणि Manche गावचे असाल तर नक्की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. फायनली मित्रांनो, आपण Manche धबधबा पार्किंग ह्या साईडला आलो आणि ह्या बाजूला बघा मित्रांनो Wyaghreshwar मंदिर आहे, तिथे आपण जाऊया. चला तर मित्रांनो, आपण Wyaghreshwar मंदिरकडे जाऊया आपण. या मंदिराच्याच बाजूला मित्रांनो Waterfall आहे ना, तो आपण मंदिराच्या दर्शन घेतल्यानंतर पाहणार आहोत. त्याआधी इथे सर्वप्रथम आपण हातपाय धुवून घेऊ. गेटच्या समोर आलात हे बघा नजराणा मस्त वाटतो, बघून घ्या. आणि त्याच्या समोरच ही पुरातन अशी नंदीची कोरीव पाषाणी मूर्ती पाहायला भेटते. चला तर इथून आत जाऊया आपण.
हे आहे मित्रांनो Wyaghreshwar मंदिर, बघून घ्या. नवीन नवीन स्ट्रक्चर वगैरे केलेलं आहे आणि ही पुरातन विहीर आहे मित्रांनो. हे बघा, ही समोर दिसते ही पुरातन विहीर आहे. समोर 3 दीपमाळा आहेत, पाहायला भेटेल आपल्याला. तर मित्रांनो समोर बघा, म्हणजे नवीन बांधकाम होत आहे श्री Wyaghreshwar देवस्थानाचं. मन प्रसन्न करणार असं वातावरण आहे. एक समोर एक नंदीची पाषाणी आणि पुरातन मूर्ती पाहायला भेटते. ते समोर बघा श्री देवदेवते आहेत, गणपती आहे आपला आणि कुठल्या तरी देवता आहे त्याच्या. आणि त्याच्या समोर बघा श्री Wyaghreshwar मंदिर, देव शिवपिंडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तुम्हाला हा Wyaghreshwar धबधबा आहे, मंदिराच्या परिसरातून दाखवत आहे. हा मंदिर परिसर आहे Wyaghreshwar मंदिराचा. त्याच्या बाजूला हा अजस्त्र असा Wyaghreshwar. तर मित्रांनो मी दर्शन घेतोय, तुम्ही घ्या श्री Wyaghreshwar देवतेचं दर्शन. चला तर आपण जाऊया थेट धबधब्याच्या तिथे. तर मित्रांनो इथे बरेचसे पोरगे असे फिरण्यासाठी आले आहेत आणि काही पोहण्यासाठी. आणि आपला छोटासा एक ड्रोन शॉट तुम्हाला दाखवतो, आपल्या खास एका मित्राने तयार केलेला आहे. हा बघा, ओके मित्रांनो, आपल्या खाली दोघे तिघे पोरगे आंघोळ करत होते, त्यांच्याने आपल्याला थोडं शूट करायला दिलं, म्हणजे पोहताना वगैरे. चला तर आता आपण मेन धबधब्याकडे जाऊया. तर मित्रांनो, काही क्षणातच आपण पोहोचू. आता हे पोरगे बघा आंघोळ करण्यासाठी आलेले आहेत मित्रांनो. चला तर आपण आता मेन धबधब्याकडे जाऊया. खाली जायला भेटतं, खाली जायला भेटतं
नाही वरती कुठपर्यंत
तर हा आहे मित्रांनो अजस्त्र असा Manche Waterfall. बघू शकता तुम्ही, क्षार वगैरे शाप उडत आहेत तिथे. तर मित्रांनो पूर्णपणे क्षार उठत आहेत, त्यामुळे क्लिअर दिसत नाहीये. सावकाशी बाबा व्हिडिओ.
ब्लॉगर लोक एक जरा काय नंबर देतो सेंड. हा.
तर मित्रांनो हा समोरचा Wyaghreshwar धबधबा आहे आणि आपण पुढे जाऊ शकत नाही कारण पाण्याने पूर्णपणे ना कॅमेरा आपला ब्लाइंड होतोय, त्याच्यामुळे आपण इथूनच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा बघा, तर मित्रांनो आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा बघा अजस्त्र असा Waterfall.
बघू शकता तुम्ही असा खाली वाहत जातोय आणि तिथलं तुम्हाला दाखवलं असणार मित्रांनो. तर मित्रांनो इथूनच दाखवत आहे, कारण का माहिती आहे त्याचे क्षार वगैरे उडतात, त्याच्यामुळे ना आपला कॅमेरा पुरा ब्लाइंड होतोय. इथूनच बघा तुम्ही, झूम करून दाखवतो तुम्हाला मी. हा आहे Wyaghreshwar धबधबा. तर मित्रांनो आपला व्हिडिओ शूट झाला आहे पूर्ण आणि ते सांभाळून चला, कारण इथे एकदम शेवाळी वगैरे झालेली आहे. कारण सावकाश गेला तर सरळ जाणार, नाही तर इथे पडायला होणार. हा तुम्ही आवाज बघताय ना, तो पूर्णपणे Wyaghreshwar धबधब्याचाच आहे आणि पाणी खाली वाहतंय ते. सर्वात बेस्ट इकडे मस्त आहे मित्रांनो. पार्किंगची किंवा बसण्याची व्यवस्था आहे इथे. काही पर्यटक येणारे पर्यटक कंटाळले असतील तर इथे बसू शकतात. आणि खाली समोर दिसतंय तुम्हाला ती पार्किंग व्यवस्था आहे आणि आपली पण गाडी तिथेच लावलेली आहे मित्रांनो. सर्वात बेस्ट आपल्याला आवडलं तर हा मिनी Waterfall व्याघ्रेश्वरच्या तिथला खाली येताना आपण बघतो ना पहिलं पार्किंगच्या ही पार्किंग बघा, इथे पार्किंग आहे आणि त्याच्या बाजूलाच हा असं की आरामदायक म्हणजे इथे स्विमिंग पूल टाईप केलेलं आहे बघा, ते तुम्ही शांतपणे आंघोळ करू शकता. आणि हा बघा.